हे बघ राधा, तू आमच्या घरात आलीस म्हणजे या घराची नवी जबाबदारी तुझ्यावर आहे, लक्षात ठेव. या घरात सून व्हायचं म्हणजे कामच काम असतं, फक्त स्वयंपाकच नाही, घरची सगळी जबाबदारी तुझ्याकडे आहे.
आई, मी सगळं शिकते, तुम्ही सांगता तसंच करीन. घराचा कोपरान कोपरा नीट ठेवायला शिकन मी, सगळं जिथलं तिथं करीन.
हो का, शिकशील, पण घरच्या सगळ्या कामाला नीट हाताळायला लागन. सून असताना आपलं घर नीट राखायचं असतं, फक्त ऐकू नको, असं शिकावं लागतं. आमच्या घरात मुलीसारखं वागवलं जातं सुनाला.
हो आई, मी तुमचं ऐकते, थोडं थोडं करून सारं शिकीन आणि सगळं व्यवस्थित करीन.
आई, तू थोडा विश्वास ठेव, राधा खूप हुशार आहे आणि हिला शिकायला वेळ द्यावाच लागेल आणि तिला घराचं काम नीट करता येईल, तू समजून घे.
हा, विश्वास ठेवल्यासारखंच आहे, पण घर सुरू करणं आणि शिकणं ह्या दोन गोष्टी लय वेगळ्या असतात. हे फक्त ऐकून व्यवस्थित होतं का? थोडा प्रयत्न तर करावाच लागेल ना.
अगं शांता, राधा नवी आहे, तिला शिकायला वेळ लागेल, पण ती शिकून सगळं नीटनाटकं करीन ना. हां, सासू म्हणून तिला तू मदत कर, समर्थन दे, तिला वेळ दे.
तुम्ही बोला तर ते खरं आहे, पण घर चालवायला तिला सासाच्या घरात काम करायला आणि शिकावं लागणारच आहे ना.
आता सासरच्या घरात येऊन किती धाडस करायचं आणि कधी शिकायचं मी, कधी शिकणार आहे, पण आता शिकावं तर लागणच ना मला.
राधा, काय विचार करतेस? काय विचार नको करू. ती बोलती पण तिला लई माया आहे बाई.
अगं राधा, ती भाजी कशी केली ग? तुला सांगितलं होतं ना जरा तेल कमी घाल, आम्हाला जास्त तेलाचं चालत नाही. किती वेळा तुला सांगावं लागणार आहे ग? आणि ते जास्त तेल ओतून दिलंय, काय केलंय?
आई, मला माफ करा, मी नवे आहे, काही वेगळं केलं का? आणि तेल थोडं जादाच पडलं असं मला वाटतं, थोडे चुकलेच मी, मला माफ करा.
तेल जादा ओतलं तर ओतलं, सारी भाजी तेलकट करून ठेवली आणि त्यावर मला उलट बोलत बोलती तू. तुझ्या माहेरी तुला हे शिकवलं होतं का? का आईने काही शिकवलंच नाही? हा, स्वयंपाक नीट नाही, काही करायला नीट नाही, सगळंच तुला शिकावं लागेल काय?
आई, मी शिकू राहिले, तुम्ही सांगता तसंच करू राहिले, थोडा वेळ लागन. कृपया हात जोडून सांगते, मला थोडा वेळ द्या, मी लक्ष देऊन काम करीन, माफ करा मला.
तुला किती वेळ द्यायचा राधा? आता घराच्या कामावर लक्ष दे आणि नवऱ्याचा पाठिंबाच नको घेऊ.
अगं राधा ताई, काय करते ग बागात? फुलं तोडते काय? तुलाच बघायला आले मी. काय नाही बाई, काम आवरलं होतं तर आले ते बागात सहज चक्कर मारायला. सगळं काम आवरलं, धुणं धाणं झालं आणि आले बागात. तू नव्हती घरात का गं राधा ताई? तू सगळं कसं जमवलंय ना, तुला लई वेळ लागला असं नाही ना? पण मला वाटत होतं की तू काही नाही करणार, काही करू नाही शकणार, पण बघ ना, तू सगळं नीट नाटकं केलं, सगळं घर नीट सांभाळलं, तीन चार महिन्यात तू सगळं जिथलं तिथलं केलं आणि सगळं शिकले है ना? अगं शीतल, घर चालवायचं म्हणजे फक्त घराचं कामच नाही, कुटुंबाच्या माणसांना जोडणं, त्यांच्या संग प्रेमानं वागणं, एकमेकांना मदत करणं खूप गरजेचं आहे. हे मी समजत गेले आणि मला सगळं यायला लागलं, सगळ्यांशी नीट बी राहायला लागले, सगळं शिकले बी, सगळ्यांनी मला सहकार्य बी केलं.
काय ग पोरींनो, काय गप्पा चालल्या? लयच गप्पा रंगल्या जावा जावांच्या. हा, माझ्या कडक वागण्यामुळे तुला लई ताण झाला आहे ना, लई ताणात दिवस काढले हे मला आता कळलं ग. तुझ्या शांतीचं आणि सहनशीलतेची मी लई कसोटी घेतली. घरातल्या प्रत्येक गोष्टीला तू नवी दिशा दिली ग. तू फक्त सुनच नाही तर माझी मुलगी बी बनवून दाखवलं तुम्हाला. माझ्या प्रत्येक कसोटीवर तू खरी उतरली ग. माझी मुलगी आता तू माझी मुलगी.
खरंच ना शांता, राधाने घराला एकत्र ठेवलं. तिच्या धैर्याने, तिच्या शांतीने, तिच्या प्रयत्नाने आमच्या घराला घर पण आलं. एकत्र कुटुंब कसं चाललंय, खरं तिचं कौतुक करायला पाहिजे आपण. तिने सगळं एकत्र ठेवलं, नीटनाटकं ठेवलं. कसं आमचं एकत्र कुटुंब कसं नीटनाटकं चाललंय. आपल्याला नशिबाने अशी सून भेटली, तिची कदर आपण करायला पाहिजे. तुला आधी सांगत होतो मी की राधा लई चांगली आहे.
हो ना ताई, तू खरंच लय बदलली ग. सासरच्या घरच्या प्रत्येक बाबतीत तुझं समजूतदारपणा आणि प्रेम दिसू राहिलं मला आता. त्याच्यासाठी तुझं मी स्वागत करीते ग मनापासून.
हा, आता सगळे जमले, मला दिलं सोडून, पण मला राधावर लय विश्वास होता. मला माहिती होतं माझी राधा खरी उतरणार आईच्या विश्वासावर. हा, मला माझ्या बायकोवर लय विश्वास होता ना, आता मला सोडून दिला आहे ना राधा.
नाही हो, तुम्हाला कसं सोडून जमन? तुम्ही तर माझ्या जीवनाचा आधार आहे, तुम्हाला नाही सोडित मी कधी. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला एवढं सांगन का घर चालवायला धैर्य, प्रेम आणि सहनशीलता लय जरुरी आहे बरं का. राधाने कसं आपलं सासरी स्थान मिळवण्यासाठी मेहनत घेतली आणि तिच्या कामावर, तिच्यावर तिच्या नवऱ्याचा कसा विश्वास होता. नवऱ्याच्याच विश्वासाने बायकोही जिंकत असती आणि तिला प्रत्येक गोष्ट करायची शक्ती भेटत असती. येऊ का मग मी आता? आता माझं चांगलं झालं सगळं, माझी चिंता करू नका. येते मी, बाय.